नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे सत्तावन्न रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार चारशे ब्याण्णव रुपये. पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सहाशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे एक रुपया. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे अडुसष्ट रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे साठ रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.